देवडे येथील आदर्श महिला सरपंचाचा आणखी एक अनोखा उपक्रम. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये एकशे पंचवीस लाभार्थींचे आरोग्य तपासणी संपन्न. देवडे तालुका पंढरपूर या ग्रामपंचायतच्या आदर्श महिला सरपंचांनी आणखी एक अनोखा उपक्रम केलाय. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे मोफत फॉर्म भरून घेण्यात आले. त्या लाभार्थीचे आरोग्य तपासणी प्राथमिक आरोग्य केंद्र रोपळे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋतुजा तरळगट्टी यांनी देवडे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये एकशे पंचवीस लाभार्थींचे आरोग्य तपासणी करून त्या लाभार्थींना कोणते उपकरण लागेल याची माहिती सांगितली आहे. देवडे गावचे आदर्श सरपंच सौ प्रमिला झांबरे यांनी एकशे पंचवीस लाभार्थींना रोपळेला पाठवण्यापेक्षा आणि लाभार्थींची जाण्याची येण्याची गैरसोय होत असून लाभार्थी वय जास्त आहे हे लक्षात येताच आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये डॉक्टरांना बोलावून शिबिर घेतलंय. यामुळे देवडे गावचे आदर्श सरपंच सौ प्रमिला झांबरे यांचा अजून एक अनोखा उपक्रम बघायला मिळालाय. असे उपक्रम पंढरपूर तालुक्यातील इतर ग्रामपंचायत सुद्धा राबविले पाहिजे असं यावेळी आदर्श सरपंच सौ प्रमिला झांबरे यांनी सांगितलंय. यावेळी पोलीस पाटील सौ उज्ज्वला पाटील, वैद्यकीय अधिकारी कुमारी ऋतुजा तरळगट्टी, आरोग्य सेविका Pawar madam, Sutar madam, Jhambare madam, आरोग्य सेवक गोरे, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ झांबरे, विष्णू भोसले, कमाल पठाण, विजय मोरे, विलास पाटील, एकनाथ कडलासकर, अभिजित पाटील, स्वस्त धान्य दुकानदार भगवान गाजरे, सोमनाथ मोरे आदी महिला आणि पुरुष लाभार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे परिश्रम अभिजित आबा पाटील मित्रमंडळ देवडे यांनी केले.
आज आपण या ठिकाणी वयोश्री योजनेचे फॉर्म भरलेले होते. त्याची वैद्य वैद्यकीय तपासणी करण्यासाठी ऋतुजा मॅडमना बोलवलेलं होतं. त्या वेळात वेळ काढून ग्रामपंचायत देवडेमध्ये आल्या तरी मी त्यांचे मनापासून धन्यवाद करते. एकशे पंचवीस लोकांचे फॉर्म भरून झालेले आहेत आणि त्यांची वैद्यकीय तपासणीही झालेली आहे. त्यांना रोपड्याला जाण्यासाठी एकशे पंचवीस लोकांना जाण्यासाठी त्यांची तारांबळ होऊ नये म्हणून आम्ही एक फोन केल्यावर मॅडम तत्कालीन त्यांचे सर्व काम सोडून या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये हजर राहून त्यांनी त्यांचे कामकाज पाहिले. तरी ग्रामपंचायत देवडे व ग्राम सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी मॅडमचं मनापासून धन्यवाद करते. धन्यवाद.
मी डॉक्टर ऋतुजा तरळगट्टी, प्राथमिक आरोग्य केंद्र रोपळे येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून असून आज दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी देवडे येथे ग्रामपंचायत देवडे यांनी आयोजित केलेल्या मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत आपण आज एकशे पंचवीस वयोवृद्धांची तपासणी केली असून त्यात ज्यांना आरोग्यविषयक आपण आजार आहेत त्यांना आरोग्यविषयक सल्ला देऊन मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत त्यांना उपकरण देण्याचा सल्ला आपण त्यांना दिलेला आहे. तसेच जसा ग्रामपंचायत देवडे यांनी आज जो उपक्रम राबवला तो एकदम चांगला असून लोकांची हेळसांड न होता त्यांना व्यवस्थित वेळेत सगळ्या गोष्टी मिळाल्या असून आज ग्रामपंचायत देवडे येथे प्रमिलाताई झांबरे यांना आदर्श सरपंच पुरस्कार जो मिळाला आहे त्याचं खरंच त्यांचं खूप मोठं भाग्य आहे आणि त्यांच्या कामाची खरंच खूप कौतुक करण्यासारखं आहे. त्यामुळे हा आदर्श सर्व ग्रामपंचायतांनी घ्यावा एवढंच सांगते.